डॉक्टर लागूंबरोबर सुद्धा तुम्ही काम केलं, तर एवढे मोठे मोठे त्यांच्या त्यांच्या क्षेत्रातले उत्तम अभिनेते तुमच्याकडनं जेव्हा काय करायचंय ह्याची डिरेक्शन घेतात तेव्हा काय काय कशा कशा पद्धतीने ते रिसीव्ह करतात?
हो. डॉक्टरांबद्दल मला कधी कळलंच नाही. म्हणजे मी सांगितलेलं सगळं करायचे. एक गोष्ट मात्र त्यांनी आयुष्यभर शेवटपर्यंत ऐकली नाही, ती माझी आणि लेखक महेश एलकुंचवार नाटककार त्यांना पण आम्हाला दोघांनाही तेच वाटत होतं, पण ते आम्हाला दोघांचंही डॉक्टरांनी ऐकलं नाही की आत्मकथामध्ये ते शेवटी फोन वाजतो आणि ते निश्चल बसून आहेत असा शेवट त्याचा पडदा पडताना, आणि त्यांनी निश्चल बसावं असं मला वाटत होतं, कारण ते मेलेले नाही आहेत, ते जिवंत आहेत, पण आता त्यांना काही फरक पडत नाही. मला असं वाटतं माणूस जिवंत आहे पण त्याला ही बातमी मला मिळतीये की नाही, त्याचा आयुष्यातला सगळा रस संपला तर ते खूप जास्त भीषण आहे. तर डॉक्टरांना म्हणजे मी आणि एलकुंचवार दोघंही सांगून सुद्धा डॉक्टरांनी ते शेवटपर्यंत ऐकलं नाही, ते शेवटी असे मर मरायचे.